मराठा साम्राज्याचे अखेरचे यशस्वी युद्ध सतराशे पंच्याण्णव साली झाले. मराठा साम्राज्याच्या अस्मितेसाठी एकत्र येऊन लढलेले हे युद्ध होते. ही लढाई हैदराबादचा निजाम याच्या विरोधात झाली. मोगल साम्राज्याचा अस्त झाल्यावर याच राज्यातील एक मोठा सरदार म्हणजे निजाम. निजामाचे हे राज्य मराठीशाहीला चांगलेच उपद्रवी ठरत होते. मराठ्यांचे वाढते वर्चस्व व उत्कर्ष निजामास सहन होत नव्हता. वेळोवेळी काहीतरी निमित्त काढून मराठ्यांच्या मुलखात तो त्रास देत असे. याच काळात इंग्रज देखील प्रबळ होत होते. त्यावेळी निजामाने ब्रिटिशांच्या मदतीने मराठ्यांचा पराभव करणे हेतू मराठ्यांविरुद्ध युद्धाची तयारी सुरू केली. या काळात मराठ्यांच्यातील मुत्सदी व्यक्ती नाना फडणीसांनी निजामाला धडा शिकवण्यासाठी तयारी सुरू केली. तेव्हा त्यांनी सर्व मराठा सरदारांना एकत्र आणले. याच काळात मात्र मराठ्यांचे सेनानायक हरिपंत फडके यांचे निधन झाले. तेव्हा नानांनी परशुराम पटवर्धन यांची निजाम विरुद्धच्या लढाईत सेनापती म्हणून नेमणूक केली. मराठ्यांनी या लढाईसाठी एक लक्ष तीस हजार एवढे सैन्य घेऊन निजामाच्या दिशेने कूच केली. निजामही आपल्या सैन्यासह अहमदनगर जिल्ह्यातील खर्डा येथे इंग्रजांच्या मदतीची वाट पाहत राहिला. मात्र इंग्रजांची कुमक त्यास येऊन मिळालीच नाही. सतराशे पंच्याण्णवमध्ये मार्च महिन्यात मराठ्यांचे सैन्य खर्डात येऊन पोचले आणि याच ठिकाणी निजाम आणि मराठा यांच्यात मोठे युद्ध झाले. हे युद्ध खर्ड्याचे युद्ध म्हणून प्रसिद्ध झाले. या युद्धात मराठ्यांनी मोठा पराक्रम गाजवला. त्यात निजामाचा पराभव झाला. निजामाने खरं तर हे युद्ध स्वतःहून उकरून काढले असे म्हणावे लागेल, परंतु त्यात त्याचीच मोठी फजिती झाली. हे त्याच्या लक्षात येताच निजामाने मराठा सैन्याशी तहाशी बोल तहाची बोलणी सुरू केली. सर्वात आधी मराठ्यांनी या लढाईला कारणीभूत ठरलेल्या निजामचा दिवाण मुशरफ मुल्क याला ताब्यात घेतले व लढाईत झालेले मराठ्यांचा सर्व खर्च निजामाने मराठ्यांना दिला आणि यापूर्वीची सर्व बाकीसुद्धा मराठ्यांना परत केली. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी व निजाम यांच्या सरहद्दीवरील सदोतीस लाख रुपये उत्पन्नाचा मुलूख निजामाने मराठ्यांना देऊन दौलताबादच्या म्हणजेच देवगिरीचा किल्लासुद्धा मराठ्यांकडे दिला. हे सुद्धा हे युद्ध मराठ्यांसाठी अखेरची लढाई होती. यात मराठ्यांच्या एकीचा प्रत्यय आपल्याला पाहावयास मिळतो.